नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष माननीय भरत भाऊ चौगुले. आणि कालच आपणाला एक महत्त्वाची बातमी लागली पण असेल की वंचित बहुजन आघाडीला मिरज मतदारसंघामध्ये परिवर्तन महाविकास आघाडीचे म्हणजे स्वाभिमानीचे सर्वेसर्वा माननीय राजू शेट्टी साहेब यांनी पाठिंबा दिला आणि तसं पाहायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीची मिरज मतदारसंघातील ताकद वाढली, कारण शेतकरी वर्ग मिरज मतदारसंघामध्ये भरपूर आहे. व्यापारी वर्गापेक्षा सुद्धा शेतकरी वर्ग बहुसंख्य प्रमाणात आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद मिरज मतदारसंघामध्ये अतिशय चांगली आहे, कारण स्वाभिमानीचं निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत, जे काम करणारे आहेत, ते म्हणजे आपले भरतभाऊ चौगुले, मिरज तालुका अध्यक्षच आहेत ते. मात्र शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात कुणी काय केलं या संदर्भात आज आपण भरतभाऊंची एक बाईट करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, मला सांगा की काल राजू शेट्टी साहेबांनी पाठिंबा दिला आणि वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने हे इथले उमेदवार आहेत, या संदर्भात आम्हाला एक ह्या पाठिंब्यासंदर्भात एक 2 मिनिटं सांगा.
काल माननीय राजू शेट्टी साहेब यांनी मिरज मतदारसंघात जो म्हणजे वंचित बहुजन आघाडीला जो पाठिंबा दिला, सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी हा पाठिंबा दिलेला आहे.
अगदी बरोबर.
आणि महत्त्वाचा विषय म्हणजे विज्ञान माने हे देखील चळवळीची पार्श्वभूमी असलेले उमेदवार आहेत, ही पहिली गोष्ट. कारण त्यांनी पाटबंधारे खात्यात असून दे, परत कामगारांचा प्रश्न असून दे, चळवळीच्या माध्यमातून 5-6 उपोषण करून तो प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला आहे. त्यामुळे चळवळीची पार्श्वभूमी असलेला उमेदवार म्हणून खासदार राजू शेट्टी साहेबांनी पाठिंबा दिला.
दिलेला आहे. मला सांगा की मिरज मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न गेल्या 15 वर्षामध्ये सुटले का हो?
मला वाटतंय सुरेश भाऊ 2009 साली इथं आमदार म्हणून निवडून गेले.
अगदी.
मला वाटतंय 15 वर्षात शेतकऱ्यांचा जो प्रश्न म्हणजे जे सुटायला पाहिजे होते तो एकही प्रश्न ह्या विद्यमान पालकमंत्र्यांनी आणि विद्यमान आमदारांनी सोडवला आहे असं मला तरी काय वाटत नाही.
बरोबर. मात्र तुम्ही अनेक वेळेला तुम्ही सुद्धा शेतकरी संघटनेमार्फत अनेक आंदोलनं केली, अनेक वेळेला तुम्ही सुद्धा उपोषणाला बसला, मोर्चा काढले, बऱ्याच वेळेला काही गोष्टीच घडल्या. मात्र हे सगळं होऊन मग यांना जाग आली नाही असं म्हणायचं तुम्हाला?
हो, नक्कीच. आम्हाला उदाहरण जर द्यायचं झालं तर बेदाण्याचं आम्ही कमीत कमी 2 ते 3 आंदोलनं केली.
अगदी.
पोषण आहारमध्ये बेदाणा जावा, बेदाण्याची उधळण बंद व्हावी, आणि स्टोरेज भाड्यावरचं GST कमी व्हावं ह्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात 2 वेळा आंदोलन केली, एक चड्डी मोर्चा काढला, तरी देखील पालकमंत्र्यांना जाग आली नाही. पालकमंत्र्यांनी फक्त आमची भेट घडवून आणली मुख्यमंत्री महोदयाशी, एवढंच काम केलं. पण तिथून आमचा जो पाठपुरावा जो करायला लागणार होता तो पालकमंत्र्यांचं ते कर्तव्य होतं, पण ते त्यांनी केलं नाही आणि बेदाणा आमचा कवडीमोल किमतीने विकावा लागला आणि त्याचा परिणाम असा झाला, द्राक्ष शेती आमची धोक्यात आली.
धोक्यात आली भाऊ. पण त्यावेळेला महायुती शासनाने सुद्धा तुम्हाला एक आश्वस्त केलं होतं की आम्ही शालेय पोषण आहारामध्ये बेदाण्याचा वापर करू, पण असं काही दिसलं का तुम्हाला? झालं कुठं?
फक्त घोषणा झाल्या. पोषण आहारमध्ये फक्त घोषणा करणं हेच या महायुती सरकारचं काम आहे. आश्वासन देणं, खोटं बोल पण रेटून बोल, ही यांची मनोवृत्ती आहे. पण ह्या शासनाचं असं नाही, पण ते जे महाविकास आघाडीवाले आहेत तोही कुठलाही मुद्दा आजपर्यंत त्यांनी असं तडीस नेला आहे. शेतकऱ्यांच्या विषयी असून दे किंवा कामगारांच्या कष्टकऱ्याविषयी असून दे, कुठलाही निर्णय त्यांनी आजपर्यंत घेतला आहे आणि चांगला घेतला आहे असं मला तर काय वाटत नाही.
अगदी बरोबर. आता मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की आता सध्या ऊस वाहतूक चालू झाली किंवा कारखानदारी आता चालू झाली, इथून पुढे 4-5 महिने आपण शेतकऱ्याचा ऊस आता कारखान्याला पाठवणार, सगळ्या गोष्टी करणार. या सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे तो म्हणजे एका चांगल्या मार्गावरनं तो ऊस तिथे जाणं गरजेचं आहे. नाहीतर त्या ऊसाच्या मोळ्या खड्ड्यात ट्रॅक्टर जाऊन ऊसाच्या मोळ्या पडणं, काय होणं, त्याचे अपघात होणं, अशा गोष्टी होतात आणि रस्ते चांगले नसतात, त्यामुळं वाहतुकीच्या समस्या निर्माण होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं रस्त्याचा विकास झाला आहे असं माहितीचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात एक शेतकरी म्हणून?
एक शेतकरी म्हणून जर सांगायचं झालं तर मिरज तालुक्यातले रस्ते कुठलेच रस्ते पूर्ण झाले नाहीत असं मी दावा करतो. कारण मी ज्या गावात राहतो, बेडग गाव, पानंद रस्ते असून दे किंवा प्रत्येक गावाला जोडणारा रस्ता असून दे, मल्लेवाडी असून दे किंवा जुना लोकू रस्ता असून दे, तो 15 वर्षात पूर्ण करायचं काम यांनी केलं नाही. प्रत्येक ठिकाणी 2 किलोमीटर 1 किलोमीटर रस्ता अपूर्णच आहे. ही वस्तुस्थिती आहे. प्रत्यक्षात पाहिलं तर तुम्हाला फोटोसह मी तुम्हाला टाकतो.
मला सांगा, ऊस वाहतुकीला याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो?
हो, शेतकऱ्यांना ऊस वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. काही ठिकाणी टेलर फसतात, टेलर पलटी होतात, त्यामुळे अपघात होऊन कामगार असून ते लहान मुलांची शाळेला ये जा करणारे त्या शाळे त्यांच्यावर पलटी होऊ शकते. ह्या सगळ्या अपघात होणारे जे रस्ते आहेत ना, ते रस्ते पूर्ण झाले नाहीत. आणि महत्वाचा विषय म्हणजे तासगाव टू कागवाड हा जो रस्ता आहे तो मोठा रस्ता व्हायची आम्हाला अपेक्षा होती. 15 वर्षात पालकमंत्री असून देखील तो रस्ता हायवे झाला नाही. हे खरं म्हणजे ह्या पालकमंत्र्याचं हे अपयश आहे.
अपयश आहे. अगदी महत्वाच्या मुद्द्यांना भरत भाऊंनी हात घातलेला आहे की शेतकऱ्यांची जी वाहतूक असते, जी ऊस वाहतूक असते, ती वाहतूक ज्या रस्त्यावरून होते त्या रस्त्याला भले मोठे खड्डे असतात. मात्र खड्डे असे असतात की वर्षानुवर्षे ते तसेच असतात. मला सांगा भरत भाऊ, या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी द्राक्ष शेतीच्या संदर्भात आता शेतकरी इतका अडचणीत आहे, मात्र त्या संदर्भात पालकमंत्री फार बोलताना दिसत नाही.
शेती ह्या
कारण मिरज मतदारसंघामध्ये तासगाव सोडलं तर मिरज मतदारसंघामध्ये भरपूर द्राक्ष शेती आहे, पण आता द्राक्ष झाड असं होतं म्हणायची वेळ आलेली.
द्राक्ष. मला वाटतं आणि जर थोडे दिवस गेलं तर कुठं चित्रातच द्राक्षाची झाडं बघावं लागतील का का अशी शंका वाटायला लागली. कारण काय झालंय, आता हे बदलतं वातावरण आणि अतिवृष्टी, त्यामुळं शेतकरी पूर्ण अडचण तर आलायच आणि द्राक्षाचे जे घड तयार होतात ते घड जिरतात, अशी वस्तुस्थिती आहे. पण त्यासाठी देखील आम्ही परवा पाठपुरावा केला. द्राक्षाचा असून दे, ऊस दराचा असून दे, इतर आसपास जे कारखाने आहेत, आम्ही परवाच एक महिन्यापूर्वी पालकमंत्र्यांना निवेदन दिलं की येथील जे सांगली जिल्ह्यातले जे कारखाने आहेत त्या कारखान्याची चेअरमनांना तुम्ही बोलवा. इलेक्शनच्या आधी त्यांनी गेल्या वर्षीचा जो हप्ता आहे 200 रुपये द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
कारण आम्ही खासदार राजू शेट्टी साहेबांनी कॅल्क्युलेशन करून 200 रुपये हप्ते गेल्या वर्षी तुटली गेलेल्या ऊसाची 200 रुपये हप्त्याची मागणी केली होती. तो आम्ही पालकमंत्र्यांना निवेदन देऊन त्यांना सांगितलं होतं की 200 रुपये हप्ता कारखान्यांना तुम्ही इलेक्शनच्या आधी तुम्ही वसूल करून द्या, कारण शेतकऱ्यांना दिवाळी तोंडावर आलेली होती.
अगदी बरोबर.
आणि दिवाळीला शेतकऱ्यांची आज जे परिस्थितीचा विचार केला तर दिवाळी देखील कर्ज काढून कर्जाच्या रकमेतूनच दिवाळी केलेली आहे, साजरी केलेली आहे. अशी परिस्थिती असताना पालकमंत्री साहेबांनी विकास झाला म्हणतात, पण खरोखरच जर विकास म्हणायचं कशाला हेही आपण बघितलं पाहिजे.
म्हणजे तुमचं असं मत आहे की कारखानदारांची मीटिंग पालकमंत्री साहेबांनी दिवाळीच्या अगोदर लावणं अपेक्षित होतं, त्या आशयाचं पत्र तुम्ही स्वतःहून दिलं होतं. मात्र मला सांगा, ही मीटिंग लागली का?
नाही, मीटिंग तर लागलीच नाही. त्याविषयी पालकमंत्री साहेबांनी कुठेही म्हणजे वाच्यता देखील केली नाही. कारण मला काय माहित नाही, ह्यांचे स्वतःचे तर कारखाने नाही आहेत, पण काय अडचण तर काहीच नव्हती.
बरोबर.
इतर पक्षाचे कारखाने होते, महाविकास आघाडी असून त्यांचे कारखाने जास्त होते, पण यांना अडचण काहीच नसताना ह्यांनी का लावलं नाहीत हा त्यांचा प्रश्न.
मला दर्शकांना एक फार महत्वाची बाब सांगायची आहे की आम्ही प्रश्न वरिष्ठांच्या पर्यंत पोहोचवतो. इथले जे प्रशासक आहेत, इथले जे पालकमंत्री आहेत, इथले जे आमदार आहेत, आम्ही त्यांच्या पुढे हे प्रश्न मांडतो. मात्र प्रश्न फक्त ऐकून घ्यायचे, ते सोडवायचे कधीच नाहीत. हो, असं म्हणायचं तुम्हाला?
सोडवणं मी काय म्हणतो, प्रश्न जर सुटू देत न सुटू दे, पण त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हा, म्हणजे मीटिंग लावणं वगैरे या गोष्टी करणं गरजेचं
हे गरजेचं आहे. प्रश्न त्यातून सुटणार, कारण ते जिल्ह्याचे सर्वेसर्वा आहेत.
अगदी.
त्यांनी त्यांच्याकडून अपेक्षा असतात, सामान्य माणसाला, शेतकऱ्यांना अपेक्षा असतात.
अगदी.
कारण प्रश्नाची सोडवणूक होण्यासाठी तर पालकमंत्री असतात की, पण त्यांच्याकडून देखील आमची फार निराशा झाली.
निराशा झाली. आज आपल्याबरोबर होते स्वाभिमानीचे मिरज तालुका अध्यक्ष माननीय भरत भाऊ चौगुले. या मुलाखतीचे काही प्रमुख मुद्दे मला तुमच्यासमोर एकदा पुन्हा थोडे रिपीट करायचे आहेत की शेतकऱ्यांच्यासाठी गेल्या 15 वर्षात नेमकं काय झालं, ऊस वाहतुकीचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, द्राक्ष शेती सध्या अडचणीत आहे, कोणतं संशोधन केंद्र इथं उभा झालं, द्राक्ष शेती अडचणीत असताना दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या जो पाठीमागच्या हंगामातला 200 रुपयाचा हप्ता होता त्या संदर्भात पालकमंत्र्यांना निवेदन देऊन सुद्धा त्यांनी मिटिंग लावली नाही, कारखानदारांची मिटिंग लावली नाही. शेतकऱ्यांना अपेक्षा होती की हे पालकमंत्री काहीतरी करतील, मिरज मतदारसंघातील शेतकऱ्यांना थोडा बहुत न्याय देतील आणि ते 200 रुपये जे कारखान्याकडे आता थांबलेले आहेत ते आम्हाला मिळतील, आमची दिवाळी गोड होईल. मात्र ते काहीही झालेलं नाही. हे प्रखर वास्तव आता भरतभाऊंनी मांडलेलं आहे. ही मुलाखत आपणाला कंटिन्यू करायची आहे, कंटिन्यू करायची आहे आणि ही कंटिन्यू अशी करायची आहे की आपण दररोज एक भाग या मुलाखतीचा लावतोय, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सडेतोड बोलतोय आणि या माध्यमातून LEAD MAHARASHTRA चॅनलच्या माध्यमातून भरतभाऊ चौगुले आपल्याबरोबर दररोज असतील. जोपर्यंत विधानसभा निवडणूक 2024 चं मतदान होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची बाजू, वंचित बहुजन आघाडीला दिलेला पाठिंबा आणि विद्यमान आमदारांनी पालकमंत्र्यांनी काय केलं या संदर्भात सडेतोड भूमिका भरतभाऊ चौगुले मांडणार आहेत.